खामगाव येथे ब्रह्माकुमारी सोशल विंगच्या वतीने बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता राजयोगिनी दिदी प्रकाशजी यांच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य रक्तदान अ, शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर ब्रह्माकुमारी शकुंतला दिदी, पंचायत समितीचे बी डी ओ राजपूत, तसेच सरकारी सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे, देशोन्नतीचे संपादक राजेश राजोरे, ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारुख व आदी उपस्थित होते. दीप प्रज्वलन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. राजेश राजोरे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात सांगितले की प्रजापती ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय माउंट आबूने एक लाख बाटल्यांचे लक्ष ठेवले आहे. आज खामगावच्या या रक्तदान शिबिरात ते एक फूल नाही तर एक फुलाची पाकळी समजा. सर्व रक्तदात्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे आणि हा रक्तदान शिबिर, या विशाल रक्तदान शिबिरात आमचे योगदान देखील समाविष्ट करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरात जनरल हॉस्पिटलच्या रक्तदान विभागाच्या प्रमुख डॉक्टर प्रणाली देशमुख, सपना कांबळे, अंकित अग्रवाल व आदी अ, उपस्थित होते व यावेळी सुमारे पन्नास रक्तदात्यांनी त्यांचे रक्तदान केले. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन बी के सुषमा यांनी केले. ही माहिती खामगाव येथून आमचे प्रतिनिधी मोहम्मद फारुख यांनी दिली.